पहिली महत्त्वाची बातमी आहे, आशिया कपमध्ये आज रात्री 8 वाजता भारत विरुद्ध पाकिस्तान सामना रंगणार आहे. मात्र दुबईत होणाऱ्या सामन्याचे पडसाद मुंबईसह महाराष्ट्रात उमटलेत. पहलगाम हल्ल्याच्या मुद्द्यावरून ठाकरेंच्या शिवसेनेनं आजच्या सामन्याला जोरदार विरोध करत माझं कुंकू माझा देश ही मोहीम राबवत आंदोलन केलं. त्या आंदोलनाचा धावता आढावा घेणारा हा रिपोर्ट पाहूया.
पाकिस्तान विरुद्ध क्रिकेट सामना खेळण्याच्या निर्णयाविरोधात ठाकरेंच्या शिवसेनेनं असा एल्गार पुकारला. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या हिंसाचारात 26 जणांची धर्म विचारून हत्या करण्यात आली होती. त्याविरोधात एकीकडे operation sindoor सुरू असताना दुसरीकडे पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळण्याच्या सरकारच्या आणि BCCIच्या निर्णयाचा जाहीर निषेध केला. मुंबईतील करी रोडमध्ये माजी महापौर Kishori Pednekar आंनी पंतप्रधान मोदींना साडी चोळी आणि कुंकवाचा अहेर पाठवत सरकार विरोधात निषेधाच्या घोषणा दिल्या. गो बॅक मोदी आणि माझं कुंकू माझा देश अशा घोषणा देत पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळण्याचा निषेध नोंदवण्यात आला. क्रिकेट से बैर नहीं, पाकिस्तान की खैर नहीं अशा घोषणा देत आंदोलकांनी हातात बॅट घेऊन सरकारचा निषेध केला. तर मुंबईतल्या कांजूर मार्गमध्ये क्रिकेट या सिंदूर, मोदी सरकार को क्या मंजूर असा सवाल विचारणारे फलक हातात घेऊन शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी केली. तर विलेपार्लेमध्येही ठाकरेंच्या शिवसेनेकडून जोरदार घोषणाबाजी करत पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळण्याचा निषेध नोंदवण्यात आला. पुण्यातील आंदोलक महिलांनी एकमेकांना कुंकू लावत सरकारचा निषेध केला. तर नाशिककर महिला आंदोलकांनी देशप्रेमाचा सौदा नाही असे फलक हातात घेत पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळल्याबद्दल सरकारवर आगपाखड केली. तर कोल्हापूरकर आंदोलकांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेबांची आठवण करून देत बाळासाहेब ठाकरे आणि पंतप्रधान मोदी यांच्यातला फरक दाखवणारे फलक हातात घेत आंदोलन केलं. छत्रपती संभाजीनगरमध्येही अंबादास दानवेंच्या उपस्थितीत एका पेटीत सिंदूरच्या म्हणजेच कुंकवाच्या डब्या जमा करत आंदोलकांनी सरकारचा निषेध केला.
तर भारत पाक सामन्यावरून संजय राऊतांनी ICC अध्यक्ष आणि अमित शहांचे पुत्र Jay शहांवर जोरदार टीका केली आहे. भारतीय संघाला सामना खेळायचा नाही, मात्र Jay शहांचा दबाव असल्याचा आरोप राऊतांनी केला आहे. आजच्या सामन्यामध्ये 1.5 लाख कोटींचा जुगार खेळला जाणार असल्याचा दावा देखील संजय राऊतांनी केला आहे.
माझ्या माहितीनुसार भारतीय क्रिकेट संघालाही हा सामना खेळायचा नाही आहे, त्यांच्यावर Jay Shahचा दबाव आहे. हा सामना भारतीय क्रिकेट संघाला सुद्धा खेळायचा नाही आहे. काही क्रिकेटपटूंशी आमचा डायलॉग डायरेक्ट इनडायरेक्ट झाला, त्यांची मजबुरी आहे, त्यांना खेळायचा नाही आहे. आजची match fixing झालेली आहे पूर्णपणे. आजच्या मॅचला 1.5 लाख कोटीचं gambling झालेलं आहे. काय याच्यामध्ये, या gambling मध्ये भारतीय क्रिकेट संघ सहभागी आहे का? सांगा पण नाही ना. हा, देशासाठी खेळताय म्हणताय ना तुम्ही, देशासाठी खेळताय की Jay Shahसाठी खेळताय? हा माझा प्रश्न आहे, शिवसेनेचा प्रश्न.
तर भारत पाक सामन्यावरून सुरू असलेल्या राजकीय लढाईवर सत्ताधारी आणि विरोधकांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत पाहूया.
शिवसेनेकडनं हॉटेल मालकांना देखील एक इशारा दिलेला आहे की जो हा सामना हॉटेलमध्ये दाखवला जाईल त्याचं हॉटेल बंद पाडलं जाणार आहे शिवसेनेकडनं.
आव्हान तर केलेलं आहे, कृपया कोणी असा प्रयत्न करू नये.
आणि केला सर.
केला तर शिवसेना आपल्या स्टाईलने बघेल काय करायचं ते.
पाकिस्तानशी क्रिकेट खेळणंच चुकीचं आहे आणि आपण भारत पाकिस्तान सामना क्रिकेटचा होतोय. भारतीय जनता पक्षाचे नेते सांगत होते की खून और पानी साथ में नहीं बहेगा आणि इथे तर क्रिकेट खेळायला लागलो एकदम आपण. त्यामुळं महिन्याला धोरणं बदलतात देशाची असं दिसतंय.
आमच्या कुंकवाची तुम्ही का अवहेलना करताय, हा प्रश्न आहे आता देशातल्या महिलांना. अगदी महिना नाही झाला, 1.5 महिना नाही झाला तोपर्यंत पाकिस्तान बरोबर जर आपण खेळायला जाणार असू तर कुठला विरोध?
काय हो उबाठा, जेव्हा तिथे धर्म विचारून मारलं गेलं, गोळ्या घातल्या गेल्या, त्यावर तुम्ही काय भूमिका घेतली? तेव्हा तर तुम्ही मूग गिळून गप्प बसला होतात. आता निवडणुका आल्यावर तुम्हाला हिंदुत्व आठवलं. तुमचं बेगडी हिंदुत्व तुम्हालाच लखलाभ, कारण आज तुम्ही भारतीय क्रिकेट संघावर दबाव आणून पाकिस्तान संघाची मदतच करत आहात.
तर भारत पाक सामन्यावर मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत पाहूया.
आज भारत आणि पाकिस्तान क्रिकेटची मॅच होती, मात्र त्या क्रिकेटच्या मॅचवरती बरीच टीका केली जाते. आज राज्यभरामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून आंदोलन सुद्धा करण्यात आलं की आधीची भाजपा राहिलेली नाही, आता जी भाजपा आहे त्याच्यामुळे पाकिस्तानसोबत मॅच खेळली.
मी कुठलाही सामना पाहत नाही, त्यामुळे मला माहिती नाही. मी कुठलाही सामना पाहत नाही, त्यामुळे मला माहिती नाही.
संधि साधु देशभक्ति कहते हैं इसको. जब मौका पाते हैं तो देशभक्ति उनमें आ जाती है. और ये पाकिस्तान का झंडा लेकर चुनाव में प्रचार करने वाले लोग, ये बम स्फोट के आरोपी को चुनाव में घुमाने वाले लोग, इनको क्या अधिकार है?
तर भारत पाकिस्तान सामन्यावरून अजित पवारांनी केलेल्या वक्तव्याचा संजय राऊतांनी समाचार घेतलाय.
प्रत्येकाने कसा विचार करावा तो त्याचा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण सामना होणार आहे अशी माझी माहिती आहे आणि त्याच्याबद्दल ज्या स्तरावर निर्णय घ्यायचा असतो त्या स्तरावर निर्णय घेतला गेलेला आहे.
हो, तो पाकिस्तानीच आहे, अर्धा पाकड्याच आहे तो. अजित पवार जर असं बोलत असेल तर त्याच्या अंगातलं रक्त पाकड्यांचं रक्त आहे, कळलं? जर ही भाषा असेल अजित महाराष्ट्राच्या एका मंत्र्याची, तर ही भाषा राष्ट्रभक्त नागरिकाची नाही आहे.
तर भारत पाकिस्तान सामन्यावर सेलिब्रिटींनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत पाहूया.
ये operation sindoor हुआ और उसके बाद सब लोगों ने बोला कि क्रिकेट नहीं होनी चाहिए, व्यापार नहीं होना चाहिए. हम लोग अभी लेजेंड्स खेल रहे थे, हमने तो खेला नहीं वो मैच. तो ये अपनी अपनी सोच की बात है, अपनी अपनी समझ की बात है. मुझे लगता है कि जब तक देशों के रिलेशंस ठीक ना हो जाए तो फिर क्रिकेट या व्यापार नहीं होना चाहिए. वो मेरी अपनी सोच है.
मी खरं तर याच्यावर बोलू नये असं मला वाटतं, पण तरी सुद्धा माझं वैयक्तिक मत, खेळू नये. माझं वैयक्तिक मत, मला असं वाटतं की माझ्या लोकांचं रक्त सांडलेलं आहे तिथे, त्याच्याशी का खेळावं आपण, असं मला वाटतं.
You cannot blame cricketers for playing because they are sportsmen. They are expected to represent the country. So I think that's a call we have to take. If I'm not going to see it, I'm not going to see it. So it's for you to decide what each one of you want to do.